Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात पाच टक्के दिव्यांग निधी वितरित करण्याची प्रहारची मागणी. शहापूर तालुक्यातील दिव्यांग नागरिकांचा हक्क प्रलंबित राहू नये म्हणून प्रहार जनशक्ती पक्षानं पुढाकार घेतला. गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी शहापूर गट विकास अधिकारी बी एच राठोड यांना एका निवेदनाद्वारे दिव्यांगांच्या हक्काचा पाच टक्के निधी तात्काळ वितरित करण्याची मागणी करण्यात आली. शहापूर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीनं सन दोन हजार चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस या वर्षीचा दिव्यांग पाच टक्के निधी वाटप केला नाही. त्या संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मागणीमुळे शहापूर तालुक्यातील दिव्यांग समाजाच्या न्यायासाठी चळवळ पुन्हा एकदा गतिमान झाली आहे. प्रहार पक्षानं प्रशासनाला इशारा दिलाय की जर हा निधी लवकरात लवकर वितरित करण्यात आला नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाकडून आंदोलन उभारलं जाईल. या निवेदनावेळी शहापूर तालुका प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, सल्लागार वामन केदार, सचिव विनायक बोद्रे, युवा संघटक मयूर किरपण, विश्वास सातपुते तसेच प्रहारचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.